aurangabad अर्थात chhatrapati sambhajinagar हे एक ऐतिहासिक शहर. आपल्या देशाच्या इतिहासात aurangabad शहर हे दीर्घकाळ सत्ताकारणाच्या केंद्रस्थानी राहिले. आता या शहराचं नामकरण chhatrapati sambhajinagar असं करण्यात आलं. loksabha निवडणुका जवळ येऊ लागताच या संभाजीनगरमधलं राजकीय वातावरण देखील तापू लागलं. तब्बल वीस वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा छत्रपती संभाजीनगरचा हा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेच्या ताब्यातून निसटला आणि एमआयएम सारख्या पक्षानं या शहरात पाय रोवले. दोन हजार चोवीसच्या आधी पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये जागा वाटपाचा मुद्दा तापला. शिवसेनेत फूट पडल्यामुळे महाविकास आघाडी ठाकरेंकडे हा मतदारसंघ जाईल, पण महायुतीत मात्र शिंदेकडून हा मतदारसंघ काढून घेण्यासाठी भाजप सरसावली आहे. दुसरीकडे शिंदे देखील हा मतदारसंघ सोडायला राजी नाहीयेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार आहे? कोणते मुद्दे यंदा निवडणुकीत प्रभावी ठरतील? एमआयएमला पुन्हा एकदा फायदा होणार का? जरांगे फॅक्टरचा परिणाम या निवडणुकीत काय दिसेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजप आणि शिवसेना शिंदे गटात chhatrapati sambhajinagar loksabha मतदारसंघाच्या जागेवरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. ही जागा महायुतीच्या वाटाघाटीत भाजपला मिळावी यासाठी भाजपच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत आठ ते दहा वेळा मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहांची सभा झाली आणि त्यानंतर भाजप या जागेसाठी इच्छुक असल्याचं चित्र स्पष्ट झालं. मात्र शिवसेनेचा शिंदे गट ही जागा सोडण्यास अजिबात तयार नाहीये. त्यामुळे महायुतीत अस्वस्थता निर्माण झाली आहे. आता अशा वेळी या मतदारसंघाचा नेमका इतिहास काय हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. chandrakant khaire या मतदारसंघातून चार वेळा निवडून आलेत. ते शिवसेनेचे खासदार आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर खैरे यांनी उद्धव ठाकरे गटाची वाट धरली आणि यावेळेस उद्धव ठाकरे गटाकडून त्यांना महाविकास आघाडीकडून chhatrapati sambhajinagar loksabha मतदारसंघाचं तिकीट मिळू शकतं. धार्मिक ध्रुवीकरणाच्या आधारावर या मतदारसंघात कायम निवडणूक लढवली गेली. chandrakant khaire हे एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा असे चार टर्म खासदार राहिलेत. दोन हजार एकोणीस पर्यंत प्रत्येक निवडणुकीत chandrakant khaire विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी अशा दोन पक्षांमध्ये कायम सामना व्हायचा. दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच या मतदारसंघातलं वारं फिरलं आणि एकूण चार उमेदवार रिंगणात आले. Maratha मुक्ती मोर्चाचे हर्षवर्धन जाधव यांनी निवडणुकीत दोन लाखाहून जास्त मतं घेतली आणि याचा परिणाम जो व्हायचा तोच झाला. chandrakant khaire यांचा एमआयएमचे इम्तियाज जलील यांनी चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. तेव्हापासून जलील गेले पाच वर्ष छत्रपती संभाजीनगर loksabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. आता अशावेळी दोन हजार चोवीस मध्ये नेमकी परिस्थिती काय हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. दोन हजार चोवीस मध्ये ठाकरे आणि पवारांच्या पक्षात फूट पडल्यानंतर chhatrapati sambhajinagar मतदारसंघातील गणित ही पूर्णतः फिरलेली आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये दानवे यांच्यावर खैरे यांनी पराभवाचं काफर फोडलं होतं. त्याच दानवेंबरोबर जुळून घेत chandrakant khaire ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
दुसरीकडे एमआयएमचे इम्तियाज जलील यांना पुन्हा एकदा असदुद्दीन ओवैसी यांनी खासदारकीची उमेदवारी बहाल केली आहे. मात्र इम्तियाज जलील यांना या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असेल का यावर प्रश्नचिन्ह आहे. कारण दोन हजार एकोणीस मध्ये वंचित आणि एमआयएम यांनी निवडणूक एकत्रित लढवली खरी, पण निवडणूक निघाल्यानंतर किंवा जिंकल्यानंतर ओवैसी आणि आंबेडकर यांचे मार्ग वेगळे झाले. तिसरीकडे शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गटाकडून कोणीही या जागेसाठी इच्छुक नसल्याने भाजपने या जागेवरती दावा केला आणि भाजपकडून भागवत कराड हे या जागेसाठी इच्छुक असल्याचं चित्र आहे. आता यावेळी छत्रपती संभाजीनगर loksabha मतदारसंघाची रचना कशी आहे हे देखील आपण जाणून घेऊयात. chhatrapati sambhajinagar या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आलाय. यामध्ये कन्नड विधानसभा मतदारसंघ, chhatrapati sambhajinagar मध्य, chhatrapati sambhajinagar पश्चिम, chhatrapati sambhajinagar पूर्व, गंगापूर आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये सहा पैकी पाच मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत. अर्थात तीन शिंदे गटाचे, एक ठाकरे गटाचे तर दोन भाजपचे. त्यामुळे शिवसेनेचा अत्यंत भक्कम असा बेस या loksabha मतदारसंघामध्ये. आता यावेळी aurangabadमध्ये कोणते मुद्दे महत्वाचे आहेत यावर देखील एकदा नजर टाकूया. aurangabadमधल्या निवडणुका या कायम धार्मिक पूर्वीकरणावरती लढवल्या गेल्या आणि हा आजपर्यंतचा इतिहास आहे. खान विरुद्ध बाण ही aurangabadची अर्थात छत्रपती संभाजीनगरची प्रसिद्ध घोषणा होती. त्यामुळे हिंदुत्व हा मुद्दा निवडणुकीत केंद्रस्थानी असेल याबद्दल वादच नाहीये. त्यामुळे हिंदुत्वाच्या अनुषंगाने येणारे राम मंदिर, पंतप्रधान मोदी, भाजप, संघ व इतर राष्ट्रीय मुद्दे हे महत्वाचे असतीलच, पण त्याशिवाय अजून एका गोष्टीमुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघाले आणि तो मुद्दा आहे maratha आंदोलन आणि manoj jarange पाटील. पंतप्रधान मोदींच्या प्रतिमा वापरून त्या आधारे जातीच्या मुद्द्याचा प्रभाव कमी होईल किंवा व्हावा म्हणून भाजपकडून प्रयत्न सुरू असले तरी मराठवाड्यातल्या सगळ्या मतदारसंघात मुस्लिम प्लस maratha या मतदारांचा प्रभाव हा वरचढ ठरेल असा अंदाज आहे. मुस्लिम मतपेटी आणि जरांगे यांच्या आंदोलनामुळे एकत्र झालेली maratha मतभेद या दोघांमध्येही भाजपचा विरोध हा मुद्दा कॉमन आहे. दोन हजार एकोणीस मध्ये हर्षवर्धन जाधव यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार आठशे मतं पडली होती. एकूण मतदानाच्या जवळपास चोवीस टक्के मतदान हे या maratha मतपेढीचं होतं. दोन हजार एकोणीसला ना जरांगे होते किंवा ना maratha आरक्षणाचा मुद्दा प्रभावी होता. आता aurangabad जिल्ह्यात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी हे दोन्ही मुद्दे केंद्रस्थानी आहेत. त्यामुळं ही maratha मतपेढी ज्या बाजूला झुकेल ती बाजू संभाजीनगरमध्ये लोकसभेसाठीचे खासदार ठरवतील इतकं सोपं गणित आत्ता तरी दिसतंय. आणि म्हणूनच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच तातडीनं जरांगे पाटलांचं गाव गाठलं, स्वतःचा ताफा मागे सोडला आणि रात्री जरांगे पाटलांची भेट घेतली. कुठेतरी या अनुषंगाने maratha मतं आपल्या बाजूने वळवण्याचा भाजपचा हा प्रयत्न असावा. यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचा उमेदवार असो किंवा शिंदे यांचा मुद्दा गौण ठरतो. या निवडणुकीत मुद्दा असणार आहे maratha आणि मुस्लिम मतं कोणाकडे जातात. तुम्हाला काय वाटतं, aurangabadमध्ये यंदाच्या निवडणुकीत कोणता मुद्दा केंद्रस्थानी ठरेल?
पुन्हा एकदा एम I एमला खासदार होण्याची अर्थात इम्तियाज जलील यांना खासदार होण्याची संधी मिळेल का? तुमची जी प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.